रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन तालुक्यातील मानदाटणे गावात आज पाच दिवसांच्या बाप्पांना भक्तिमय वातावरणात निरोप देण्यात आला. यावेळी गौराईचेही विसर्जन करण्यात आले. चाकरमानी बाहेरगावून आल्याने त्यांनीही या सोहळ्यात सहभाग घेतला होता. डीजेच्या तालावरती गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. सायंकाळी उशिरापर्यंत विसर्जन सुरू होते. शैलेश ढवळे, Aaghat News Maharashtra, श्रीवर्धन.
पार्वती ओवाळू पार्वती ओवाळू तुझ गौर गौरा जय देव. काळोखातून काय दिसतंय? मोर.
मंगल मूर्ती गणपती गेले.